Hello, good morning, welcome to my vlog. आता तुम्ही हा सीन बघून म्हणशाल की अजून दिवाळी 4 महिन्यावर आहे, तू इतक्या लवकर साफसफाई चालू केली. तर गाईस रिलॅक्स, ही काही दिवाळीची साफसफाई नाही आहे. असं अधूनमधून माझ्यात साफसफाईचं भूत सवार होतं आणि मी सर्व साफसफाई करून टाकते, एकदम चकाचक करून टाकते.
हे घालून तळ. हा नाही गडे मम्मी, कांदा बटाटा डायरेक्ट डोक्यात पप्पा संताप करतील तसा ते.
करू काय बाई?
नाही कशा
का?
शिरा.
नुसतं शिरा नाही तुमच्या
मी शिरा बोलले
तू काहीतरी बोलली ना शिरा.
नाही हो.
मला उपास आहे, मी तरी मला बघा तुम्हाला.
मग सगळ्यांचाच उपवास तुम्हाला बोलले होते ना मोठी एकादशी.
हा एखादं मोठी आता हे कोण जातं का आपल्याकडे काय?
नाही ना मम्मी म्हणे मोठी म्हणे एकदम पुण्य लागतं म्हणे.
आपल्याकडे धरायला पाहिजे ना कोणी पुण्य लागतं मग.
साबुदाणा वडा केला असता सगळ्यांनी धरली असती. मग आता काय करता तुम्ही? फक्त भगर करता का?
बघा आमटे.
मी बी भगर आणतेच काय माझा उपवास.
तर माझ्यात आज असं वारं शिरलं होतं, मी सर्व बाथरूममधल्या बकेट, बसण्याचे स्टूल, साबणे ठेवण्यापासून सर्व घसून घसून एकदम त्यांचा म्हणजे कलर उडवायचाच बाकी राहिला होता, एवढं स्वच्छ केलं. आणि माझी पूर्ण सकाळ म्हणजे कानाला मी खाऊसुद्धा नाही घातलं, मम्मीनेच घातलं. मी आज पूर्ण म्हणजे माझं सकाळचं रुटीन हेच केलं की मी सगळे बाथरूम धुतले, सर्व बाथरूममधल्या बकेट धुतल्या. एकदम म्हणजे घरच्यांना पण असं वाटायला लागलं होतं की आज सूर्य नक्की पश्चिमेकडे उगवला का बघून तरी घ्यावं, पण नाही, असं अधूनमधून करत असते मी. मलाच असं करावं असं वाटतं मग करते, कोणी सांगितल्यावर अजिबात करत नाही मी. सर्व बाथरूम धुवून झाले होते, सर्व बकेट धुवून झाल्या होत्या. मग मी आता वळली मॉपकडे. मॉप स्वच्छ दना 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 धुवून काढला. त्यानंतर मॉपची बकेट धुवून काढली आणि आता दिदीला मदतीला घेतलं. दिदीला म्हटलं चला आज आपण ड्राय एरिया साफ करूया. तिला सर्व भिंती घासायला लावल्या, तोपर्यंत मी मॉपचं साफसफाई करत होती. आणि त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून ड्राय एरिया मस्त चकाचक केला. ड्राय एरियाला डायरेक्ट असा आरसा म्हणून बघू शकतो आता आपण, इतका साफ केला आम्ही नंतर की स्वतःचं प्रतिबिंब आम्हाला दिसत होतं त्याच्यात फरशींमध्ये. आमची दिदी बिचारी, तिची झाडू फरशी झाली होती वरची खालची, तरी पण तिला मी एका शब्दाने विचारलं चला आपण ड्राय एरिया धुवूया, तर तिने नकारसुद्धा नाही दिला, लगेच तयार झाली. आणि तिने खूप मोठी मदत केली. पहिले तर सर्व या भिंती घासल्या, त्यानंतर तिने खालचा फ्लोअर पण घासला आणि मी पाणी टाकून मदत केली.
मग ड्राय एरिया धुवून झाला होता आमचा. त्यानंतर अजून माझी अंघोळ बाकी, जवळपास 10-11 वाजत आलेले आहेत. कान्हा पण आता कुरकुर करायला लागला, त्याचा पण झोपेचा टाईम होत आला आहे. तर दीदीला म्हटलं आता तू ही सुपली आणि डस्टबिन धुवून टाक, मी अंघोळीला जाते. मी अंघोळ करून आली. त्यानंतर मशीनला फक्त माझेच कपडे लावायचे बाकी होते. मशीनला कपडे लावून दिले आणि त्यानंतर लिक्विड वगैरे टाकून मशीन स्टार्ट केलं. कपड्यांचा पण ताण संपला होता. मग मी घरात आली. म्हटलं आता थोडंसं पोटाला काहीतरी आधार देऊया म्हणून मी चहा बनवला. चला गाईज, या चहा प्यायला. मला चहामध्ये शंकरपाळे टाकून चहा खूप आवडतो, त्यामुळे मम्मीने शंकरपाळे पण बनवले होते. मम्मी आता शेंगदाण्याचा कूट बनवत आहे, कारण मम्मीचा उपवास आहे. आज माझा काही उपवास नव्हता, तरी पण मी खाल्ली भगर आमटी. जेवणच चालू होते तेवढ्यात मम्मी पप्पा आले. आजीचं दवाखान्यात काम होतं लखमापूर फाट्यावर स्किनच्या डॉक्टरांकडे, त्यामुळे ते आलेले होते. ते भेटायला आले कान्हा.
चल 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 चल.
काय आणलं एवढं?
हॅलो हॅलो, आता येऊ फराळाचं एवढा लेट.
सकाळी नाश्ता रुपये खाल्लं गेलं बाहेर.
मम्मीने त्यांना भरपूर खाऊ आणला होता पोरांसाठी. पेरू आणले होते ओझर खेळून. त्यानंतर हा गुळाचा रोल आणला होता, क्रीम रोल, खूप टेस्टी लागतो. घरून आंबे आणले होते, कोबी आणली होती भरपूर. म्हटलं एवढी कशाला आणली, खूपच कोबी घेऊन आले, आता मलाच तो वानोळा द्यावा लागेल 4 ठिकाणी. एक रोलने 2 रोलने पूर्ण बॉक्सच घेऊन आली होती मम्मी रोलचा, की त्रिशूला आवडेल खाईल असं. त्यानंतर मम्मीचा आणलेला वानोळा बघितला. आमच्या साहेबांना खायची होती साबुदाण्याची खिचडी. सकाळी भाजीपोळी खाऊन उपवास धरलेला होता शुभूने, त्यामुळे त्यांना मम्मीने गरम गरम खिचडी बनवून दिली 2-3 वाजता. त्यांना पेरू कापून दिला मी. खरं तर पप्पा मम्मीला घाई होती जाण्याची, पण ते त्रिशूसाठी थांबलेत. त्रिशू आता येईलच स्कूलहून.
काय ग बाई? ओ बापरे.
बरोबर. काय ग, आम्ही चाललो, यायचं का तुला विशू? काय?
आता पप्पा मम्मी ते निघाले.
हे बटाटे कापलेत मी साबुदाणा वड्याच्या आमटीसाठी. हा माझ्या सासूबाईंनी केलाय त्यांच्या पतिदेवासाठी शिरा. बघा कसं नवऱ्याचं एका शब्दात ऐकावं हे माझ्या सासूबाईंकडून कोणी शिकावं. म्हणजे
नवरा आपला परमेश्वर असतो.
हां, एक शब्द फेकला ना लगे मम्मी तयार राहतात, काही बनवून देतात.
आता आपण बटाटा आणि शेंगदाण्याची आमटी तयार करूयात साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी. त्यासाठी तेल थोडंसं गरम केलं, त्यात मिरचीचा ठेचा टाकला, नुसती मिरची दळून घेतलेली आणि त्यात बटाटे थोडेसे करसवून घेतले आणि त्यानंतर त्याच ज्या मिक्सरच्या भांड्यात मिरची लटकलेली होती त्याच भांड्यातून पाणी टाकलं, म्हणजे कसं पूर्ण मिरची भाजीत उतरते. आणि त्यानंतर त्याच भांड्यात मग मी शेंगदाणा आणि पाणी टाकलं, मिक्स केलं आणि ते दळून घेतलं आणि ते घट्ट ग्रेव्ही ती मी त्या रशात सोडली. त्यामुळे असं एकदम छान अशी घट्ट आमटी तयार होते. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. तुमच्या अंदाजे शेंगदाण्याचा कूट घाला आणि अंदाजे पाणी टाका. त्यानंतर चवीनुसार मीठ घाला. एकदम मस्त आमटी तयार होते उपवासाची. ही आमटी भगरसोबत पण खाऊ शकता, प्लेन भगरसोबत किंवा साबुदाणा वड्यासोबतही चालते.
आज मम्मींनी खूप मनावर घेतलं फ्रीज आवरायचं. गाईज, आमच्या फ्रीज पाहिलं तर चकाचक झाले. लांबून बघितलं तर पूर्ण स्वतःची फ्रेम दिसेल. नाही, इकडे नाही पुसलं का मम्मी?
ते पुसायचे अजून बाहेर. किती बुरे आल्यासारखं झालं ते बाहेर सुद्धा. तरी काम मी चालतो कपडे मारेल का?
नाही, इकडून चेहरा दिसेल, तिकडून थोडं पुसायचं राहिलं अजून. चालू इन प्रोग्रेस. हे मी कानासाठी ऑनलाईन मागवलं होतं, त्याची अवस्था आता खूप घाण झाली. असं लॉक करायचं.
हा बाई बाई.
हे टाकून देताय का? टमाटे खराब आहेत का?
त्याच्यातून पाणी निघतंय.
आमटी मी सायंकाळीच बनवून ठेवली होती, पण वडे आम्हाला गरम गरम तळायचे होते. आता 7:45 8 वाजत आले, त्रिशाला पण भूक लागली असेल, त्यामुळे आता वडे तयार करायला घेते. तर वडे तयार करण्यासाठी साबुदाण्यामध्ये तसाच मिरचीचा ठेचा टाकायचा प्लेन, आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट अंदाजे आणि बटाटा पण किसून टाकायचा आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता मम्मीच वडे बनवतील. हे बघा गाईस, अशा हातावर करून घ्यायचे, पाणी लावून जरा असे टाकायचे तळायला.
नाही ना, सुरू आमच्या घरी आता कुठं साबुदाणा वडा मी शिकवला म्हणून जमला करत ना.
बाहेर खायचे पण बनवायचे नाही घरी. मी शिकवला त्यांना. सगळे गाईज माझ्यासारखे हुशार नसतात ना. सॉरी, तुम्ही बनवताय ना तुमच्यासारखे. माझे नाही, पहिल्यांदा बनवले ते वाटतं. सगळा साबुदाणा मोकळा झाला होता वड्यात. का काय का मारतोय तुम्हाला? ए पोट्या, हा काय भो असं मला मारतो, मला चांगलतो. हो, पडशील पडशील. लय गोंडे तुला, गोंडे तुला, गोंडे तुला, गोंडे. कसं अंगळतो मग मला? कसं अंगळतो अंगत, कसं अंगळतो? अच्छा, हगी कर, हगी कर. नाही बापी दे पप्पी. गोंडुल गोंडुल कुठं किती जायचं? किती नाही.
ये है हमारा साबुदाणा वडा तयार. या गाईज खायला.
चला गाईज, आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.